पुण्यातून बाहेर काढला. त्याला जवळ झूमध्ये ठेवलं.
आम्हाला पूर्ण न्याय पाहिजे आणि त्याला संपूर्ण फारच करायची परवानगी पाहिजे.
तो काल दिल्लीमध्ये
सिप नको आहे.
ज्याने मारलाय त्याला तर आपण ठारीच करणार आहे. त्याला परमिशन घेतली.
आमच्या बाळाला आता आमच्या पोटच्या गोळ्या गेल्या. आमच्या बोलायची तर इच्छा नाहीच आहे काही एक शब्द सुद्धा, तरी पण मी थोडं बोलते. आमच्या बाकीच्यांना तरी न्याय पाहिजे ना, आम्हाला सर्वांना न्याय पाहिजे. आणि आमची सगळ्यांची मुलं लहान लहान आहे. अशी समस्या प्रत्येक
साहेब, हे एक कुटुंब आहे. मागच्या 8 ऐका ना, 12 तारखेला ज्यांचं झालं शिवण्याची कन्या, त्यांचं ऐकून घेऊ.
बस खाली बस.
हा.
5.5 महिन्याची, 5.5 वर्षाची मुलगी, 3 महिन्याची, हिला वाढवायची का नाही आता आम्ही?
साहेब, घटना होण्याच्या अगोदर 15 दिवसापासून मी वन विभागाला कळवत होतो की परिसरात आमचा वाघ फिरतोय. त्यांनी काहीच भूमिका घेतली नाही. त्याच वेळी भूमिका घेतली असती तर घटना घडली नसती.
त्याची काही
आता 4 महिन्याची पूर्ण होईल 6 तारीख.
नाव ठेवलं?
शरीर.
दुसरं.
मी स्वतः वाघ पकडला. माझ्या मिस्टरांना मी घेऊन पाठवलं, माणिकडोहला घेऊन पाठवलं. ते तुमची 12 पिंजऱ्यामध्ये.
तुम्ही पकडला स्वतः?
हो हो, पिंजऱ्यामध्ये वाघ पकडला. घराच्या शेजारी पिंजरा लावला. रोज माझं भक्ष्य मी त्याच्यात ठेवत होते. वाघ पकडला तर तिथं नेला, तर ती तिथली लोक आतमध्ये सुद्धा येऊन नव्हती देत. तर नवऱ्या मिस्टर काय म्हटले, अरे मग मी गावाला काय सांगू का वाघ नेमकी कुठं सोडला? तर तिथले काय म्हटले, मग त्यांनी तिथं थोडं हे केलं की नाही, माझं कमीत कमी तिथं फोटो तरी घ्या. आणि मग तिथं त्याने घेतला फोटो. मग बाहेर येऊन त्या कंपाऊंडरला विचारलं, रोज इथं किती बिबटे येतात ते? ते म्हणले रोजचे 20, आपलं 5-10, 5-10, नाही सॉरी, 4-5, 4-5 बिबटे तिथे येतात ते. मग सर, आज शिवण्याच्या घटनाला 20 दिवस झाले. रोज जर तिथे 5-5 बिबटे येतात ते, तर त्याची सर संख्या किती आहे? पण आज तिथं बिबटे नाही आहेत. स्वतः आम्ही डोळ्याने बघितलं, तिथं फक्त वयोवृद्ध सर बिबटे. इथला उचलला सर तिथं सोडताय, तिथला उचलताय, तिथं सोडताय.
तिथे वयस्कर आहे.
तिथे फक्त वयस्कर सर. आणि आम्ही एक अशी महिला आहे सर, आम्ही अशा महिला आहेत, आम्ही फक्त आमच्या लेकरांच्या आयुष्यासाठी जगतोय. आज जर आमच्या देखत जर वाघ जर आमच्या लेकरांना उचलतोय तर सर आमचं जगून सुद्धा कुणासाठी जगू आम्ही? हा पण एक प्रश्न आहे सर. आमच्या डोळ्यासमोर जर आमचं लेकरू उचलतंय, आम्ही ओढितोय सर त्याला, तर सर ते आमच्या ओरडते.